मित्रांनो नमस्कार. जसं शेतीमध्ये मी वेगवेगळे प्रयोग करत असतो तसंच घरच्या गार्डनमध्ये म्हणा, किचन गार्डनमध्ये म्हणा वेगवेगळ्या झाडाची लागवड करतो आणि त्याचा भाग एक भाग म्हणून मी घरीच गुळवेल लावली आहे, dragon fruit लावला आहे आणि दोन वर्षापूर्वी जे dragon fruit लावलं त्या ड्रॅगन फ्रूटला आज फळ आलं आहे. इथे हे जे खोड दिसते हे एक घराच्या अंगणामधलं लिंबाचं झाड आहे आणि या लिंबाच्या झाडावर मी गुळवेल चढवली. ही गुळवेल आहे आणि या गुळवेलीच्या गुळवेलीचा ज्या काड्या आहेत त्या, त्या त्याचं सूप करून आपल्याला पिता येते किंवा या गुळवेलीच्या काड्याचा वापर आपल्याला चहामध्ये करता येतो, कारण या गुळवेलीला औषधी गुणधर्म आहेत. रामदेव बाबा सुद्धा सांगतात की गुळवेलीचा वापर करा. आणि तुम्ही बघता आता की हे dragon fruit आहे. ड्रॅगन फ्रूटची लागवण केली आणि त्याला सुद्धा मी हे बघा, हे लिंबावर गेलं आहे, लिंबावर चढवलं आहे. ह्या ड्रॅगन फ्रूटच्या वेलीला ज्या मुळ्या आल्या त्या मुळ्यांनी हे लिंबाच्या खोडाला असं पकडलेलं आहे, कारण ड्रॅगन फ्रूटला आधार लागतो. शेतामध्ये आपण ड्रॅगन फ्रूटची लागवण करतो त्यावेळी सिमेंटचे पोल त्याला आधार म्हणून देतो आणि हे बघा तुम्ही आता हे असं वाढलं आहे आणि त्याला हे फळ आलं आहे. तर हे dragon fruit तुम्ही भिंतीच्या आधारानं सुद्धा वाढवू शकता, लाकडी खांबाच्या आधारानं सुद्धा वाढवू शकता आणि जर सूर्यप्रकाश भरपूर असेल तर त्याला एकाच वर्षात फळं येतात. इथे प्रकाश त्याला दिवसातून एक चार पाच तासच मिळतो, म्हणून उशिरा फळं आली, परंतु फळं आली आहेत. आपण सुद्धा आपल्या घरी किचन गार्डन किंवा आपल्या यार्डामध्ये झाडं लावून एक छोटासा बगीचा करावा आणि घरीच भाजीपाला आणि फळे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी ते ग्रो करावी, वाढवावीत आणि त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.